सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
जेष्ठ समाजसेविका सुमनताई गायकवाड नारीशक्ती जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित. कुंडल पलूस येथील ज्येष्ठ समाजसेविका सुमनताई गायकवाड यांना अंकलखोप येथील राजेश चौगुले फाउंडेशनकडून त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल नारीशक्ती जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार प्रसिद्ध डॉक्टर निलिमा लिमये फाउंडेशनच्या अध्यक्षा शीतल चौगुले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये समाजसेविका प्राध्यापिका कविता मेहतर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या प्रसंगी फाउंडेशनचे संस्थापक राजेश चौगुले, अंकलखोपचे सरपंच राजेश्वरी सावंत, संतगावचे सरपंच सुखदा सावंत, विद्या पाटील, कुंभार सर, सचिव सचिन चौगुले, उपसरपंच सूर्या तांबोळी आदी मान्यवर उपस्थित होते. सुमनताई गायकवाड यांनी गेली चाळीस वर्ष स्वर्गीय क्रांती अग्रणी doctor G D Bapu Lad, captain Akaram Dada Pawar, captain Ramchandra Bhau Lad यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक सामाजिक उपक्रम राबवले असून शेती, वीज, पाणी या प्रश्नावरील आयोजित आंदोलने, मोर्चामध्ये सहभागी होत होत्या. महिलांच्या आरोग्याबाबत जनजागृती करणे, त्यांना आरोग्य सुविधा पुरविणे यासह महिलांच्या अनेक प्रश्नावर काम करत आहेत. त्यांनी दहा वर्ष कुंडल ग्रामपंचायतीचे सदस्य म्हणून काम केले असून पोलीस स्टेशनच्या दक्षता समितीवरही आजही त्या काम करत आहेत. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन राजेश चौगुले फाउंडेशनने त्यांना नारीशक्ती जीवनगौरव पुरस्कार प्रदान केला आहे. स्वागत स्वाती जगनाडे यांनी केले. फाउंडेशनचे संस्थापक राजेश चौगुले यांनी फाउंडेशनच्या स्थापनेपाठीमागील उद्देश व कार्य सांगून आजपर्यंत राबवलेल्या विविध उपक्रमांचा आढावा घेतला. यावेळी कुंडल ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच तथा सदस्य मनीषाताई लाड, संगीता जोशी, दीपाली कुंभार, संगीता यादव, सोमेश्वर गृह उद्योगच्या सुजाता गायकवाड आदी उपस्थित होत्या.
जता निर्मूलन, अनाथ मुलांची काळजी, अनिष्ट चालीरीती प्रथांना विरोध करणे आणि सामाजिक प्रबोधन अशी बरेच सामाजिक कार्य त्यांनी केलेली आहे. बऱ्याच महिलांपर्यंत सरकारी योजना पोहोचवण्याचं आणि त्यांना त्याची माहिती सांगण्याचं कार्य केलं आहे. त्यांना अहिल्याबाई होळकर पुरस्कार आणि अशा बऱ्याच संस्था यांच्या वतीने त्यांना गौरविण्यात आलेलं आहे. वयाच्या वृद्धापकाळातही सुमनताई अजूनही समाजसेवा करत आहे. सुमनताईसाठी या गोष्टीसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. सध्या सुमनताईंचं वय हे माझ्या मते सत्तर पंच्याहत्तरच्या आसपास आहे, तरी सुद्धा त्या समाजसेवा करत आहेत. दोन ओळी सुमनताई तुमच्यासाठी. तुमच्या उत्तुंग भरारी पुढे गगनही ठेंगणे भासावे, तुमच्या उत्तुंग भरारी पुढे गगनही ठेंगणे भासावे, तुमच्या विशाल पंखाखाली विश्व हे सारे विसावे, विश्व हे सारे विसावे.